संजय राऊतांनी होळीच्या शुभेच्छा देताना कुणालाही विरोधक समजत नसल्याचं म्हटलेलं आहे. दिल्लीत सर्व राजकीय नेते होळीसाठी एकत्र येत होते आणि रंगांची उधळण करत होते, मात्र ती प्रथा आता दिसत नसल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. होळी सणाला चांगली आणि मोठी परंपरा आहे, ती संकुचित होणार नाही याची काळजी घेण्याची गरज असल्याचंही राऊतांनी म्हटलंय.
दिल्लीमध्ये मुरली मनोहर जोशी, लालकृष्ण अडवाणी, वाजपेयी असे प्रमुख नेते त्यांच्या घरी होळी व्हायची आणि सर्व राजकीय पक्षाचे आणि धर्माचे लोक त्या होळीमध्ये सहभागी होत असत. पण गेल्या काही काळापासून ही प्रथा बंद झाली. आम्ही फार संकुचित होतो आहोत आणि या संकुचितपणा या देशाला आणि आपल्या समाजाला आणि हिंदू धर्मालाही परवडणारा नाही. आमची प्रतिमा जगभरामध्ये लिबरल, सहिष्णू अशी आहे, म्हणून हिंदू धर्माला या जगामध्ये मान आहे.
Zee twenty-four Taas.